अकोट तालुक्यातील ग्रामपंचायतीमध्ये युवा ग्रामविकास आघाडीच्या वतीने उमेदवार रिंगणात उतरले होते आणि ग्रामस्थांनाही सातही तरुणांना भरपूर मतांनी विजयी करून जवळका ग्रामपंचायतीची धुरा तरुण उत्साही मंडळाच्या हातात दिलेली आहे. सातत्याने 15 वर्षानंतर हा आमूलाग्र बदल घडल्यामुळे गावांमध्ये फार मोठी आनंदाची लाट दिसून येत आहे. योग योगेश्वर संस्थानामध्ये हबप गणेश महाराज शेटे यांच्या हस्ते निवडून आलेल्या उमेदवारांचा सत्कार करण्यात आला. गावातील प्रत्येक जाती धर्मातील नागरिकांनी उमेदवारांचा सत्कार केला. यावेळी गोरगरिबांच्या मुलांना शालेय साहित्य वाटप करून एक समाजाला नवीन दिशा देणारा हा उपक्रम सुद्धा राबवण्यात आला. निवडून आलेल्या उमेदवारांनी गेल्या 15 वर्षांपासून रखडलेली कामे मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आणि गावाच्या विकासाचे कार्य करीत असताना आम्ही भेदभाव, जाती, धर्म, कुठल्याही प्रकारचा राजकीय द्वेष न बाळगता गावाचा विकास करू अशी ग्वाही दिली. विजयी उमेदवार दीपक गजानन शेटे, शीला जगदेराव अवचार, सुप्रिया निलेश धांडे, सुजित निळकंठ दांदळे, उषा सतीश काठोळे, संजय देवीदास इंगळे, छाया प्रवीण अंबोरे. सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील नागरिक यांची उपस्थिती लाभली होती. पूर्णाजी खोडके, Vidarbha News, चोहोट्टा बाजार.